Good morning सर्वांना, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. कसे आहात आपण सर्वजण? अगदी आनंदात आणि व्यवस्थित असाल अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणूनच आज एक नवीन व्हिडिओ आपण करणार आहोत, ज्याचं ज्याचा संदर्भ आहे शाब्बाथ शाळेचा धडा. What we are going to study in coming Saturday in eighth lesson study, which is entitled Covenant at Sinai किंवा सायनाय. प्रियजनांनो, आपण या मथळ्याद्वारे, आम्ही मराठीमध्ये जो मथळा आहे तो सिनाईवरील करार, यामध्ये आपण काय धडा शिकणार आहोत याबद्दल आपण येणाऱ्या आठवड्यात लेसन स्टडीमध्ये पाहणार आहोत आणि त्याची तयारी आपण सर्वांनी अगोदरच केली पाहिजे. प्रियजनांनो, ह्या धड्यामध्ये ज्या इस्रायल लोकांना करार, जो इस्रायल लोकांच्या संगती त्याच्या लोकांच्या मधलं बंधन याचा जो करार परमेश्वराने सिनाई पर्वतावरती, तोच होरेब पर्वत यावरती केला होता, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि आजचा हा धड्यातला पहिला भाग मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. याचं जे मेमरी टेक्स्ट आहे किंवा सुवर्णवचन आहे ते Exodus nineteen four to six. It goes like this: You have seen what uh, I did uh, the Egyptians and how I bore you on eagle's wings and brought you to myself. Now therefore, if you will indeed obey my voice and keep my covenant, then you shall be a special treasure to me above all people. For all the earth is mine, and you shall be to me a kingdom of a priest and a holy nation. प्रियजनांनो, हे सुंदरसं वचन आपल्याला पाहावयास मिळतं, जे निर्गमाच्या पुस्तकामध्ये एकोणीस अध्याय आणि चौ चार ते सहा वचनामध्ये आम्ही पाहतो. इजिप्तमधून ज्यावेळेस इस्रायल लोकांची सुटका झाली आणि देवाने ती सुटका केली होती, आणि ती सुटका केल्यानंतर देव इस्रायल लोकांना कुठं घेऊन जात होता याचं साधं आणि सिंपल उत्तर जर आम्हाला जर तो त्यांना वचनदत्त देशातून घेऊन जात होता, कारण देव त्यांना म्हणलाच होता मी तुम्हाला वचनदत्त घेऊन देशात जाणार आहे. परंतु जर आम्ही हे भौगोलिकदृष्ट्या बघितलं तर हे खरंच आहे, तो त्यांना वचनदत्त देशात किंवा कनानमध्ये घेऊन जात होता. परंतु आध्यात्मिक दृष्ट्या थिओलॉजिकली जर बघितलं तर परमेश्वर त्यांना स्वतःकडे घेऊन जात होता. परमेश्वर स्वतः त्याचं उत्तर देतो. परमेश्वरानं स्वतः त्यांना उत्तर दिलेलं आहे की तो त्यांना ॲक्च्युली कनान देशाकडे म्हणजे कुठं घेऊन जात आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की परमेश्वर म्हणत आहे की मी तुम्हाला आपणाकडे कसे आणले आहे हे तुम्ही पाहिले आहे, मग गरुडाच्या पंखावर बसून मी तुम्हाला आपल्याकडे आणलेले आहे, असं या ठिकाणी देव त्यांना म्हणत आहे. आणि परमेश्वर म्हणतो की स्वतःकडे, myself, the word God using here, myself, is a very very important word. Through it the God was indicating that he was bringing them to himself. ही खूप महत्वाची बाब आहे की तो स्वतःकडे त्यांना आणत होता. आणि मग हे स्वतःकडे आणण्याचं देखील एक महत्वाचं कारण सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. The purpose of God coming to bring the Israelite out of their slavery is completely clear here, and it is that he wants to bring them to himself. त्यां इथं स्पष्ट आहे, देवाचं मत स्पष्ट आहे की तो त्यांना बहकलेल्यांना स्वतःकडे आणत होता आणि परमेश्वर त्यांना कुठंही सोडू इच्छित नव्हता, तर तो त्यांना स्वतःकडे आणण्याचा प्रयत्न करत होता. प्रिय परमेश्वराच्या लेकरांनो, आम्हाला आठवत असेल की एदेन बागेमध्ये सुद्धा आदाम आणि हवा देवापासून दुरावले होते. देवाच्या सान्निध्यात अगोदर राहिले, त्याच्यानंतर ते देवापासून दुरावले. आणि आम्हाला कम्प्लिटली आठवत आहे किंवा आठवत असेल की जेव्हा एदेन बागेमध्ये आदाम आणि हवा हरवले होते, देवापासून दूर गेले होते आणि मग पापामुळे ते देवापासून दूर गेले. आणि मग आम्ही पाहतो की देव त्यांना बोलवतो आणि त्यांना विचारतो की तुम्ही कुठे आहे किंवा आदामा तू कुठं आहेस. या त्याच्या बोलवण्याद्वारे देव त्यांना स्वतः पुढाकार घेऊन बोलवत होता. देवाचा स्वभाव असाच आहे, तो स्वतः पुढाकार घेतो आणि बोलवतो. प्रियजनांनो, आम्ही पाहतो, you may remember that even the Garden of Eden, Adam and Eve had been distant sin there, and God called them out and asked them where they were, or where are you, Adam? By doing this, God took the initiative and called them to himself. किती महत्वाचं आहे, पुढाकार घेऊन स्वतः तो परमेश्वर त्यांना बोलवत आहे. आणि म्हणून प्रियजनांनो, नवीन करारामध्ये सुद्धा आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त दुःखी कष्टी भाराक्रांत जनांना बोलवतो आणि म्हणतो की तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. खूप सुंदर असा धडा आहे. Very important lesson we are going to study next week, so please don't miss this study, lesson study. And कृपा करून शाबात शाळेची वेळ सुद्धा चुकू नका. Please go and attend the Sabbath school over there in your own churches, please. या ठिकाणी आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त सुद्धा स्वतः लोकांना बोलवत आहे. In New Testament we see that Lord Jesus Christ calls us all to himself and he challenges he challenges us to cast all our burdens upon him, because through him we will find the rest. प्रियजनांनो, त्यावरती आमचं जर बर्डन टाकलं तरच आम्हाला रेस्ट मिळणार आहे, आनंद मिळणार आहे, आराम मिळणार आहे, विश्रांती मिळणार आहे. आणि म्हणून आम्ही आम्हाला आम्ही दुःखी कष्टी भाराक्रांत जनांना प्रभू येशू ख्रिस्त बोलवत आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की देव आपल्या सर्वांना फक्त इथंच बोलवत नाही, देव आपल्या सर्वांना स्वर्गीय राज्यामध्ये सार्वकालिक जीवनासाठी सुद्धा पाचारण करतो. परंतु त्यामध्ये जायचं का नाही हे सर्व काही आमच्यावर अवलंबून आहे, आमच्या प्रतिसादावर अवलंबून आहे. जर आम्ही तसा प्रतिसाद देऊ तर आम्ही देव ज्या ठिकाणी आपल्याला बोलवत आहे सार्वकालिक जीवनामध्ये तिथं आपल्याला जाता येणार आहे. प्रियजनांनो, आम्हाला पाहावयास मिळतं की देव नेहमी माणसासाठी पुढाकार घेत आलेला आहे, कारण God is love, because he is a love. He loves you. He wants you to be in his presence in heaven, in eternal life. So please, when God calls you, please respond him. Please go and listen to him. Go and see what God's wish is for you. देव बाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेऊ. देव तुम्हाला आशीर्वादानं भरो. Thank you so much.